फोटो सेशन होत्या. अहो, दोन थांबा ना, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा. हम सब, हम सब, हम सब. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा. कलावंतांचा आर्थिक विकास महामंडळ झालंच पाहिजे. कलावंतांचं आर्थिक विकास महामंडळ झालंच पाहिजे. भजनी मंडळांना दहा हजार रुपये मानधन झालंच पाहिजे. कलाकारांना, भजनी मंडळांना दहा हजार रुपये मानधन मिळालंच पाहिजे. अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा, अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा. हम सब, हम सब, हम सब.
कलावंताच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन करण्यात येत आहे. काय मागण्या आहेत, कशासाठी करण्यात येत आहे?
अच्छा, मी अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या हजारो लाखो कलावंतांच्या न्याय हक्कासाठी आज नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे आणि या निमित्ताने विदर्भातील अनेक जिल्ह्यातून कलावंत आवर्जून प्रामुख्याने उपस्थित झाले आहेत. गेल्या वर्षानुवर्षापासून, गेल्या मागच्या सरकारपासून तर त्याच्या अगोदरच्या सरकारपासून आमचे बरेचसे प्रश्न या ठिकाणी शासन दरबारी पडून आहेत. त्यातील मागील काही विविध ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांपैकी एक मागणी आमची नुकतीच राज्य सरकारने मान्य केली, ती म्हणजे कलावंतांना जे मानधन आहे ते पाच हजार रुपये या ठिकाणी आपल्या संघटनेच्या परिश्रमातून झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने राज्य सरकारचं अभिनंदन करतो. परंतु आमच्या तळागाळातील उपेक्षित, वंचित, दुर्लक्षित कलावंतांना अर्थसहाय्य व्हावं या उद्देशाने आपण सर्वांनी विचार करून मंत्रिमंडळाने, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, या सर्वांनी कृपया आमच्या कलावंतांच्यासाठी कलावंत आर्थिक विकास महामंडळाची लवकरात लवकर स्थापना केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे रेल्वे आणि एस टी प्रवासामध्ये आम्हाला कलावंतांना मोफत सवलत मिळाली पाहिजे, कारण समाज प्रबोधनाचं काम करण्यासाठी गावोगावी, या गावून त्या गावी या ठिकाणी जाणं आत्ताच्या महागाईच्या काळामध्ये कलावंतांना खूप झळ पोचते आहे. त्यांचं उत्पन्न देखील तितकं नाही, परंतु प्रवास खर्चामध्ये तितके पैसे निघून जातात आणि म्हणून एस टी आणि रेल्वे प्रवासामध्ये कलावंतांना, भजनी मंडळांना या ठिकाणी आपण सहकार्य करावं, त्यांना अनुदान द्यावं, त्याचप्रमाणे एस टी रेल्वेमध्ये प्रवासामध्ये सवलत द्यावी आणि त्याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याचा जो आपला कोठा आहे तो फक्त शंभरचा कोटा शासनाने ठरवलेला आहे. तो शंभरवरून किमान दोनशे ते तीनशे म्हणजे जिल्ह्याच्या संख्येवारीनुसार आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी हजारोनी कलावंत प्रस्ताव टाकत असतात आणि म्हणून जे मानधन येणारे मानधन टाकणारे प्रस्ताव आहेत तर त्या प्रस्तावाला मंजुरी देण्यासाठी किमान तीनशे जणांचा कोठा सरकारने करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. अशा अनेक मागण्यांचं निवेदन आज आम्ही नागपूरचे जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना या ठिकाणी देऊ करत आहोत. आणि आमच्या मागण्यांचं राज्य सरकारने लवकरात लवकर पाठपुरावा न केल्यास जसं आज नागपूरमध्ये आंदोलन केलं आहे तसं इथून पुढे देखील महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व कलावंत संघटित होऊन या सरकारच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. चक्का जाम आंदोलन करण्याची वेळ आली तरी चालेल, उपोषण करण्याची वेळ आली तरी चालेल, रास्ता रोको असेल, रेल रो रोको असेल, असे कोणत्याही आंदोलनाची भूमिका आम्ही इथून पुढच्या काळामध्ये घेऊ शकतो. आणि म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारने आमच्या कलावंतांच्यासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, रेल्वे एस टी प्रवासामध्ये सवलत द्यावी आणि जिल्ह्याचा कोठा शंभराहून तीनशे करावा अशा विविध मागण्यांचं निवेदन आम्ही लवकरच एक दोन मिनिटांमध्ये जिल्हाधिकारी साहेबांना सुपूर्द करत आहोत. धन्यवाद.
कोणत्या कोणत्या कलाकारांना लाभ मिळणार आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये जे काही लोक कलावंत आहेत की ज्याच्यामध्ये कवी, गायक, शाहीर, वादक, वाघे, मुरळी, गोंधळी, भजनी मंडळ, हरिभक्त पारायणकार, गवळणी गाणारे असे जे काही लोक कलावंत आहेत, तमाशा कलावंत, वासुदेव पिंगुळ, बँड पथक, बँजो पार्टी पथक हे जे आहेत या सगळ्यांसाठी आम्ही हा लढा उभारलेला आहे.
अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचा एक राष्ट्रीय महासचिव आहो मी, ॲडव्होकेट श्याम खंडारे. मागील दोन वर्षापासून वृद्ध कलावंताचे मानधनाचे प्रस्ताव हे त्या ऑफिसमध्येच मागच्या दोन वर्षापासून सडत आहे. हे तिसरं वर्ष लागलं. तीन वर्षापासून प्रलंबित आहेत सगळे प्रस्ताव. हे प्रस्ताव तातडीने निकालात काढले पाहिजे. आजपर्यंत ज्या पालकमंत्र्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये अ, कलावंत समिती गठीत केली नाही. तिथे जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, परंतु जिल्हाधिकारी अध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचं कामकाज सुरू झालं नाही. आज त्याही गोष्टीला आज ब- वर्ष निघत आहे. आमची मागणी आहे की ते प्रलंबित प्रस्ताव जे जेवढे काही आहे ते तातडीने काढण्यात यावे आणि त्याशिवाय आमचा जो अ, सोमनाथदादांनी जी मागणी केली आहे की आपल्याला तो जो कोटा आहे, जो इष्टांक आहे शंभरचं, ते दुप्पट झालं पाहिजे आणि त्याच्यात महिलांना सहभाग झाला पाहिजे. महिलांचा पन्नास टक्के वाटा त्यांना मिळाला पाहिजे. श-
कल कलावंतांसाठी किती वर्षापासून तुमचा हा लढा चालू आहे आणि आजपर्यंत कोणाकोणाला मानधन मिळाले आहे?
कलावंतासाठी मान मानधनात मानधन कोरोनाच्या नंतर एकदा मिळालं, जे त्याच्यानंतर दोन वर्ष झाले मानधनाचे प्रस्ताव तसेच रखडून आहे, तर ते अ, लवकरात लवकर शासनाने काढले पाहिजे, ही आमची डिमांड आहे.
त्या आतापर्यंत ज्या दादांनी सांगितल्या सर्व मागण्या आहेत आणि मला एक म्हणायचं आहे की ही शासनाची योजना आहे. नवीन नवीन योजना ज्या एकदम हवेसारख्या पसरतात सर्वांपर्यंत, परंतु ही जी मानधन योजना आहे कलावंतांसाठी ती अजूनही तळागाळातील कलावंतापर्यंत पोहोचलेली नाही आहे आणि ऑफिशियल वर्ग सुद्धा पुरेपूर माहिती देत नाही आणि जवळजवळ अठरा पासूनच्या केसेस पेंडिंग आहेत, रेंगाळत आहेत, धूळ खात आहेत. तर हे का बरं याचं आम्हाला उत्तर शोधून काढायचं आहे आणि शासनाला जाब विचारायचं आहे. कारण की जेव्हा शासनाची योजना आहे तर मग एवढे म्हणजे दिवस का बरं लागतात याचं कुठेतरी उत्तर मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या सर्व कलावंतांनी आवाज उठवण्यासाठीच इथे जमलेलो आहोत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा असंच आंदोलन सुरू होणार आहे आणि आम्ही आमची ही मागणी पूर्ण करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
खाली करा.
कलाकारांना रेल्वे एस टी मध्ये सवलत मिळालीच पाहिजे. कलाकारांचा आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालंच पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलावंतांचा निष्कर्ष वाढलाच पाहिजे. कलावंतांना या ठिकाणी स्वतंत्र सैनिकांचा दर्जा दिलाच पाहिजे. महिला कलाकारांच्या वयाची अट कमी झालीच पाहिजे. महिला कलाकारांना न्याय मिळालाच पाहिजे. कराओकेच्या कलाकारांना पाच पाच लाख रुपये अनुदान दिलंच पाहिजे. संगीत विशारदांना पाच लाख रुपये अनुदान दिलंच पाहिजे. तमाशा कलाकारांना बारा लाख रुपयाचं पॅकेज दिलंच पाहिजे. ऑर्केस्ट्रा आणि गायन पार्टीच्या कलाकारांना पाच लाख रुपयाचं अनुदान दिलंच पाहिजे. हम सब हम सब भजनी मंडळाला पाच लाख रुपयाचं अनुदान दिलंच पाहिजे. भजनी मंडळाला सन्मान दिलाच पाहिजे.